साडी म्हणजे आपला पारंपरिक पोशाख आणि याच साडीमध्ये कोणतीही स्त्री खूप सुंदरच दिसते. नमस्कार, मेघाज होम अँड लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत साड्यांना घडी कशा प्रकारे घालावी. 6 वेगवेगळ्या पद्धतीने आपण या साड्यांच्या घड्या कशा घालायच्या ते आपण बघणार आहोत. चला तर आपण साडीला घडी कशी घालायची याचा पहिला प्रकार बघूया. तर इथं बघा, मी नॉर्मल आपली आपण नेहमी जशी घडी करतो तशी घडी करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित त्याला बाहेरच्या साईडने असं त्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जसं आपण प्रेस करतो त्याप्रमाणे असं त्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा, साडीचा एक भाग असा आत फोल्ड करायचा आहे आणि दुसरा भागही तसाच आत फोल्ड करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या साडीमध्ये बघा एक कप्पा तयार झालेला आहे. त्या कप्प्यामध्ये साडीचा दुसरा पोर्शन असा आत घालायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघा, साडीचा दुसरा पोर्शन मी असा आत घालत आहे. तर बघा, इथं आपली साडी घडी घालून तयार झालेली आहे. हा साडीचा पहिला प्रकार आहे. तर बघा, या साडीला किती जरी वरून पडली तरी याची घडी विस्कटणार नाही. तसेच याचे ब्लाऊजसुद्धा आपण याच साडीत ठेवू शकतो. तर कसे असे ब्लाऊजला व्यवस्थित घडी करून साडीला जो आपला कप्पा तयार झालेला आहे त्या कप्प्यामध्ये हे ब्लाऊज आपण असं ठेवू शकतो. तर बघू शकता आपली साडी आणि ब्लाऊज कसं व्यवस्थित घडी करून तयार आहे. तर हा प्रकार तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चला तर आपण दुसरा प्रकार बघूया. तर इथं बघा, मी नॉर्मल जशी आपण साडी फोल्ड करतो तशी फोल्ड करून घेतलेली आहे आधीच. आणि त्यामध्ये त्या साडीचा मॅचिंग ब्लाऊज असा सेंटरला बरोबरमध्ये व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घालायचा आहे. तर बघा, मी इथं आणि बरोबर आपला ब्लाऊज साडीच्या बरोबरमध्ये सेंटरला आला पाहिजे. आणि त्यानंतर आपण जसं ब्लाऊज वेअर करतो त्याप्रमाणे त्याचे हुक्स घालून घ्यायचे आहेत. आपल्या ब्लाऊजची जी कंबर असते, कमरेचा भाग, त्यापेक्षा साडीची घडी जरा छोटी असावी. तर इथं बघा, मी ब्लाऊजचा जो बाहेर भाग आलेला आहे तो मी आतमध्ये असा सेट करून घेत आहे. तर व्यवस्थित असा ब्लाऊजचा बाहेरचा भाग आतमध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर ब्लाऊज व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर बघा, साडीची एक बाजू अशी फोल्ड करून घ्यायची आहे त्या ब्लाऊजवर आणि त्याचप्रमाणे आणखीन एकदा तशीच फोल्ड करून घ्यायची आहे, जसं मी व्हिडिओत दाखवलं आहे. तर बघा, आता आपल्या ब्लाऊजची मागची बाजू म्हणजे आपला गळा हा साडीच्या वरती आलेला आहे आणि त्यानंतर साडीचा दुसरा पोर्शन आपल्याला त्या ब्लाऊजच्या आतमध्ये असं सरकवून घ्यायचं आहे.
तर बघा, इथं आपला साडी फोल्ड करण्याचा दुसरा प्रकारही किती छान तयार झालेला आहे आणि ही साडीची घडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर बघा, ही साडी जरी तुमच्या हातातून निसटली, खाली पडली तरीसुद्धा याची घडी अजिबात विस्कटणार नाही. तर चला, साडीचा आता आपण तिसरा प्रकार बघूया. तर इथं बघा, मी साडी आधीच घडी करून घेतलेली होती. त्यानंतर साडीचा काठाचे जे एक भाग आहे ना, तो असा जरा आत फोल्ड करून घ्यायचा थोडा आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित असं प्रेस करत करत त्या साडीला असा उलटं करून घ्यायचं. जसं मी व्हिडिओत दाखवलं आहे त्याप्रमाणे साडीला असं उलटं करून घ्यायचं. साडी उलटी करून घेतल्यानंतर त्याला खालच्या बाजूने आणि असं वरच्या बाजूने व्यवस्थित हात मारून घ्यायचा, म्हणजे प्रेस करून घेतल्यासारखे करायचं. त्यानंतर साडी आपण अशी एका बाजूने आतल्या साईडला फोल्ड करायची आणि परत एकदा हात मारून घ्यायचा. त्यानंतर बघा, त्याचप्रमाणे दुसरी घडी आणखी एक तशीच घालून घ्यायची आणि व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आणि असं मध्ये कट मारून साडी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याची अशी घडी करून घ्यायची. आणि ती घडी करून घेतल्यानंतर साडीचा दुसरा भाग आहे तो सुद्धा परत एकदा असा घडी करून घ्यायचा. तर इथं बघा, आपली ही घडी तयार झालेली आहे आणि त्यामध्ये असा एखादा कप्पा तरी तयार होतोच, त्यामध्ये तुम्ही तुमचं ब्लाऊज ठेवू शकता. तर ही साडीची घडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर ही साडीची घडीसुद्धा अगदी इझी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर आपण साडीचा चौथा घडी करण्याचा चौथा प्रकार बघूया. तर इथं बघा, मी एक काठपदर साडी घेतलेली आहे आणि ती अशी आधीच मी घडी करून घेतली होती, नॉर्मल ज्याप्रमाणे आपण घडी करतो. आणि त्यानंतर त्याचे दोन्ही साईडचे काठ असं आतमध्ये घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही बाजूनी तिला फोल्ड करून घ्यायची आणि परत एकदा त्याचप्रमाणे दोन वेळा अशी साडी एकावर एक फोल्ड करून घ्यायची आणि तिची अशी एक घडी करून घ्यायची आणि व्यवस्थित तिला प्रेस करून घ्यायची आणि बरोबर सेंटरमधून असा कट मारून एकावर एक अशी घडी घालून घ्यायची. तर बघा, हा चौथा प्रकार तुम्हाला कसा वाटला?
नक्की सांगा. तर ही साडीची घडी अगदी सोपी आणि इझी आहे. जशी आपण दुकानात घडी मिळते आपल्याला तशी या प्रकारे ही घडी वाटते आणि यामध्ये एक कप्पा तयार होतो किंवा असं मध्ये सुद्धा तुम्ही त्याचं ब्लाऊज ठेवू शकता. तर इथं बघा, या साडीचं मॅचिंग ब्लाऊज मी असं घडी करून त्याच साडीमध्ये व्यवस्थित ठेवून देणार आहे. तर बघा, मी इथं ब्लाऊजसुद्धा ठेवलेला आहे आणि ऐनवेळी तुम्हाला ब्लाऊज शोधण्याची गरजसुद्धा पडणार नाही. साडी आणि ब्लाऊज तुम्हाला एकाच वेळी सापडून जाईल. तर आपण साडीचा चौथा प्रकार बघणार आहोत. तर इथं बघा, मी 4 पदरी साडी अशी घडी करून घेतलेली आहे आणि त्याचे दोन्ही काठ असे दोन हातात धरून असे मध्ये फोल्ड करायचे आहे साडी आपल्याला, जसं मी व्हिडिओत दाखवलेला आहे. आणि त्यानंतर अशी मधून फोल्ड केल्यानंतर साडी जरी विस्कट लागत होते, त्यामुळं आपल्याला साडी अशी सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखी करून घ्यायची आहे असा हात मारून. तर इथं बघा, आणि त्यानंतर आपल्याला असं एक छोटीशी बारीक घडी एकावर एक घालायची आहे आणि बाहेरचा जो ओपन भाग आहे त्यावरती दुसरी घडी घालायची आहे आणि एक हात मारून त्या साडीला असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या साडीच्या आपल्याला बारीक घड्या घालून घ्यायच्या आहेत. एकावर एक एकावर एक असं आपल्याला या साडीला फोल्ड करायचं आहे. तर इथं बघा, ही साडीची घडीसुद्धा अगदी सिंपल आहे आणि एकावर एक अशा तुम्ही तुमच्या कपाटात साड्या ठेवू शकता. तर ही घडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि त्याच साडीचं मॅचिंग ब्लाऊज मी तिथं आपल्या साडीत एक कप्पा तयार झालेला आहे, त्या कप्प्यात मी ठेवून देत आहे. तर बघा, इथं ब्लाऊजसुद्धा आपलं व्यवस्थित त्या साडीच्या घडीमध्ये बसलेलं आहे. तर ही घडी तुम्हाला कशी वाटली? त्यानंतर बघा, एक सिंपल कॉटनची साडी मी घेतलेली आहे आणि आपण सहावा प्रकार बघूया. आणि आपण नेहमी जशी फोल्ड करतो तशीच साडी अगदी आपण फोल्ड नेहमी आपण जसे फोल्ड करतो तशीच फोल्ड करायची आहे. असं एकावर एक घडी करून अशी त्याला प्रेस करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अशी मधोमध किंवा सेंटरमध्ये अशी तिला घडी करून घ्यायची आहे. एकावर एक असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथं बघा, मी एकावर एक अशी साडी फोल्ड करून घेतलेली आहे. तर ही घडी तुम्हाला कशी वाटली? अगदी सिंपल आहे. आणि जर तुम्हाला एवढी मोठी घडी नको असेल तर साडी परत ओपन करायची आहे आणि एकदम छोट्या पार्टमध्ये साडीला असं दुमडून घ्यायचं आहे. असं एकावर एक एकावर एक पार्ट करून असं साडीची एकदम छोटी घडी करायची आहे, जसं आपण नेहमी करतो. तर बघा, ही घडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि त्याच साडीमध्ये आपला एक कप्पा तयार झालेला आहे, त्या कप्प्यामध्ये तुमचं त्या साडीवरील मॅचिंग ब्लाऊजही ठेवू शकता.
तर साडी फोल्डिंगचे हे 6 प्रकार तुम्हाला कसे वाटले ते नक्की मला सांगा आणि यामधला कोणता प्रकार तुम्हाला जास्त आवडला हे सुद्धा सांगा. आणि हे साडी घडी करण्याचे प्रकार तुम्ही नक्की ट्राय करा, जेणेकरून तुमच्या कपाटात अगदी जास्तीत जास्त साड्या मावतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.